नमस्कार मित्रांनो, AGRO ATMच्या विशेष सदरामध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपण या प्लॉटवरती उभा आहे. ह्या प्लॉटना भरपूर उत्पन्न दिलेलं आहे. आपण या प्लॉटवरती यायला थोडा उशीर झालेला आहे. प्लॉटची पूर्ण हार्वेस्टिंग झालेली आहे आणि प्लॉटनं किती पैसे दिले आणि प्लॉटचं नियोजन कसं होतं त्याच्याबद्दल आता आपण सविस्तर चर्चा करून या प्लॉटचे मालक यांच्याशी सविस्तर चर्चा करून माहिती करून घेऊ. पहिले आपण या प्लॉटचे मालक यांची ओळख करून घेऊ. नाव सांगा दादा.
राजू तुकाराम विटोरे, मुक्काम पोस्ट बदापूर, तालुका अंबड, जिल्हा जालना.
तर दादा, हे तुमचं किती एकरवरती हा प्लॉट आहे?
हे 2.5 एकर मधला प्लॉट आहे हा.
बर, तर मग लागवड करताना तुम्ही काय काळजी घेतली होती? म्हणजे सुरुवातीला लागवड करताना तुम्ही जमिनीची मशागत कशा पद्धतीने केली?
सुरुवातीला मी नांगराट आणि रोटा आणून बेड वगैरे बेड पाडून घेतली आणि बेडवरती बेसल डोस टाकून मल्चिंग आतरून घेतली.
म्हणजे लागवडीपूर्वच तुम्ही खत टाकून घेतलं होतं?
हा, लागवडीपूर्वी खत टाकून घेतलं.
हा, तर लागवड किती बाय किती वर आहे?
मग लागवड 5.5 बाय 1.5 वर आहे. 5.5 बाय 1.5 वर. हा.
बरं, तर लागवड करताना कसे रोप लावली होती का बियाणं लावलं होतं?
बियाणं लावलं होतं आम्ही. सुरुची या जातीचं बियाणं लावलं होतं.
सुरूची?
हा, सुरुची.
बर, तर याच खत आणि औषध नियोजन कसं केलं? औषध कोणते मारले तुम्ही, का असे साधारण मारले का?
साधारणच औषध मारले, असं काही एवढं हे नाही. बोरीसाठी थोडं व्यवस्थित मारले औषध बघून, जसं अटॅक येईल तसं औषध मारले आम्ही. आणि
तर मार्गदर्शन कोणी केलं तर तुम्हाला का तुमच्या पद्धतीने केलं ते?
नाही नाही, हे आम्ही आमच्या पद्धतीनेच केलं, मार्गदर्शन कोणी केलं नाही. सहसा एक दोन वेळेस आले होते शेख सर म्हणून, पण त्याच्यानंतर कोणी मार्गदर्शन मी स्वतःच माझ्या याच्यानुसार केलंय.
बरं, तुमच्या अनुभवानुसारच समजा तुम्ही या प्लॉटचं नियोजन केलेलं आहे.
हा.
बरं, तर पाण्याचं नियोजन कसं होतं तुमच्याकडं मग?
आमच्याकडं विहीर आणि शेततळे होते, त्याच्यामुळं पाण्याचं काही एवढं हे वाटलं नाही आम्हाला.
हा, तर यंदा कसं आहे, दुष्काळ असल्यामुळं पाणी कमी असल्यामुळं जरा प्लॉटचं नियोजन सरासरी हे प्लॉट आता कमीच आहे, पाण्याची यंदा जरा कमतरता असल्यामुळं.
हा. हा. हा.
तर मग विहिरीचं पाणी पुरलं का तलावातलं पाणी उपसावं लागलं तुम्हाला?
नाही, शेततळ्याचं पाणी उपसलं ना आम्ही.
बर बर.
हा.
शेततळ्याचं पाणी उपसून, विहिरीचं काही शेततळे काही ऍडजस्टमेंट केली.
बरं, तर विक्री कशी केली मग तुम्ही याची?
विक्री सरासरी 8 रुपये किलो झाली आमची विक्री.
तर डायरेक्ट व्यापारी येऊन माल नेला का तुम्ही नेऊन विकला स्वतः?
व्यापारी, व्यापारी. हम्म. नाही. नाही, व्यापाऱ्याला विकला डायरेक्ट जाग्यावर स्पॉट.
बरं. स्वतः व्यापारीने इथून माल घेऊन गेले?
हा हा.
तर मजूर व्यापाऱ्यांचं होतं का तुमचं होतं?
मजूर आमचं होतं, मजूर आमचं होतं.
तर हार्वेस्टिंग करून समजा तुम्ही त्यांना त्यांची गाडी घेऊन ते येऊन घेऊन गेले.
हा, माल हा हा.
तर बर, तर किती उत्पन्न झालं तुम्हाला या प्लॉट मध्ये?
आम्हाला 2.5 एकर मध्ये सरासरी 70 टन उत्पन्न निघलं. 5.5 लाखाचं उत्पन्न निघलं आम्हाला 2.5 एकर मध्ये.
जवळपास समजा 5.5 ते 6 लाख रुपयाचं उत्पन्न निघलं.
सहा लाख रुपयाचं उत्पन्न, हा.
तर मग यामधला खर्च वजा जाता किती उरले तुम्हाला पैसे?
तर खर्च वजा आता आम्हाला 4.5 लाख रुपये उरले आम्हाला.
4.5 लाख रुपये समजा, अडीच एकर मध्ये.
साडेचार लाख रुपये उरले. 2.5 एकर मध्ये, हा.
तरी पण समजा यंदाच मार्केट जरा व्यवस्थित होतं. तरी पण जरी पण समजा 2.5 एकर क्षेत्र आहे, खर्च वजा जाता समजा 2.5 लाख बी उरले तरी शेती लाखाच्या पुढचं जाती. आणि किती दिवसाचं पीक आहे?
हे अडीच महिन्यामध्ये, अडीच महिन्यामध्ये का हे झालं आमचा, 70 दिवसामध्ये प्लॉट काढला आम्ही बाहेर.
हा, 70 दिवसाचं पीक आहे.
हा.
70 दिवसात लाख रुपये देणार कोणतं पीक आहे असं काही मला काही वाटत नाही.
हा, नाही नाही नाही, दुसरं कोणतं असं पीक नाही की 2.5 महिन्यामध्ये एवढं फास्ट कव्हरिंग करतो.
दादांनी एकदम चांगले, एकदम सुटसुटीत शब्दात आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय. इथेच थांबतो, भेटू पुढच्या सत्रात. तोपर्यंत नमस्कार.